श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. आज आहे श्री रामनवमी. आज आपण प्रत्येकजण आपल्या घरात श्रीरामांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिची पूजाविधी करणारच आहोत. त्याचबरोबर प्रत्येकजण हा आज जवळपास असणाऱ्या राम मंदिरात देखील दर्शनासाठी जाणार आहात. तर तिथून तुम्हाला एक वस्तू घेऊन यायची आहे आणि ती कुठे ठेवायची आहे, त्याचबरोबर काय वस्तू आणायची आहे हे देखील मी या व्हिडिओत सांगणार आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा, यामुळे तुम्हाला खूप असा फायदा होणार आहे. तर कुठली वस्तू आणायची आहे हे जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आज आपण सर्वप्रथम आपल्या देवघरातील श्रीरामांच्या मूर्तीचा अभिषेक करणार आहोत, पूजाविधी करणार आहोत, धूप दीप नैवेद्य दाखवणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही राम मंदिरात गेलात तर तिथे देखील तुम्हाला ते प्रार्थना करायची आहे, पूजा अर्चा करायची आहे आणि त्यानंतर श्रीरामांच्या चरणावरचे अखंड तुम्हाला तिथून तांदूळ घ्यायचे आहेत. ते तांदूळ तुम्ही 5 घेऊ शकता, 7 आणले तरी चालणार आहे, 9 आणले, 11 आणले, जेवढे घेता येतील तेवढे शक्य असतील तेवढे तांदूळ घ्यायचे आहे. परंतु हे तांदूळ अखंड तांदूळच घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आणि घरी आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरात एका लाल रंगाच्या वस्त्रावर ते ठेवायचं आहे आणि ते तांदळावर हळद, कुंकू, धूप, दीप दाखवायचा आहे, हळद कुंकू वाहायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला ते तांदूळ ठेवल्यानंतर देवासमोर बसून तुम्हाला 108 वेळा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप देखील करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला श्रीराम रक्षा स्तोत्र देखील एक वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर मारुती स्तोत्र म्हणायचं आहे. आणि हे तुम्हाला हे उद्या तुम्हाला ही पुडी बांधून लाल वस्त्रात ही पोटली बांधून तुम्हाला तुमच्या जिथे तुम्ही पैसे ठेवत असाल कपाटात, तिजोरीत ही ठेवायची आहे. हे तुम्हाला पूर्ण वर्षभर तिथेच ठेवायचं आहे. अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे. त्याचबरोबर आपल्याला आज सकाळी एकदा रामरक्षा बोलायचं आहे आणि सायंकाळी 7 वाजता देखील एकदा रामरक्षा म्हणायचं आहे. आपण प्रत्येकजण रामरक्षा ही म्हणणारच आहोत, परंतु सायंकाळी ठीक 7 वाजता तुम्हाला रामरक्षा म्हणायचे आहे. यामुळे तुमची रामरक्षा सिद्ध देखील होणार आहे. त्याचबरोबर रामरक्षा म्हटल्यानंतर तुम्हाला हनुमान हनुमान स्तोत्र, मारुती स्तोत्र म्हणायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक दुसरा उपाय करायचा आहे. तुमच्या जीवनातील सर्व समस्या, काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होणार आहे. आज तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. बघा, रामाचं नाव घेतल्याने सर्व अडचणी दूर होतात. कधीकधी असं देखील अनुभव येतो की आपण त्याची कल्पना देखील केलेली नसते. जरी आपण इतर वेळा जरी रामाचं नाव घेतलं ना तरी त्या रामाच्या कृपेचा अनुभव हा येतोच. परंतु आज आहे रामनवमी, यामुळे रामनवमीला घेतलेल्या रामाचं नाव विशेष फळ देतं. म्हणून आजच्या या दिवशी तुम्हाला एका कोऱ्या कागदावर 108 वेळा राम राम हे नाव लिहायचं आहे आणि हे लिहिल्यानंतर त्याची ते पूजा करायचे आहे, त्याला हळद कुंकू लावायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहे. आणि हे लिहिताना शक्यतो लाल शाईने लिहिलं तर अतिशय उत्तम, नाही तर नसेल तर तुम्ही निळ्या पेनने लिहिलं तरी देखील चालणार आहे. परंतु हा उपाय अतिशय फलदायी ठरणार आहे, त्यामुळे प्रत्येकाने करावा. अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे. तुम्ही हा उपाय घरात बसून देखील करू शकता किंवा मंदिरात जाऊन तिथे देखील रामाच्या समोर बसून देखील केला तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर आज श्रीरामांच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे शिरा. तुम्हाला आज शिरा त्यांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. शिरा नाही जमला तर खीर देखील तुम्ही दाखवू शकता. त्यामध्ये तुम्ही रव्याची खीर दाखवा, शेवयांची दाखवा, जे शक्य होईल ते तुम्ही करू शकता. हे काहीच शक्य नसेल तर अगदी तुम्ही खडीसाखर जरी आज नैवेद्य म्हणून अर्पण केली तरी देखील चालणार आहे. परंतु आज दिवसभरात तुम्हाला रामरक्षा हे स्तोत्र म्हणायचंच आहे. बघा, तुम्हाला जर रामरक्षा जर म्हणता येत नसेल तर काहीच हरकत नाही. तुम्ही अगदी मोबाईलला यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मारुती स्तोत्र देखील वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर सायंकाळी 7 वाजता तुम्हाला 9 दिवे देखील लावायचे आहेत. त्याचबरोबर रामाच्या मंदिरात दीपदान केलं तरी देखील चालणार आहे. दीपदानामध्ये तुम्ही 2 दिवे दान करा, 5 करा, 9 करा, अगदी जेवढे शक्य होईल तेवढं दीपदान आज करायचं आहे. अगदी साधे आणि सोपे असे हे उपाय आहे. आज प्रत्येकाने करा, अनुभव हा येतोच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीराम.